ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज नमस्कार मी डॉक्टर निलेश बलोडे क्लिनिकल हेड ओ एस फॉर्स पुणे महाराष्ट्र हेड फॉर ऑपरेशन आज आपण इथे ओएसएस फॉर्सिटीच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मी मनस्वी कॅम्पेन लॉन्च करतो आहोत मी मनस्वी म्हणजे प्रत्येक स्त्रीला मनस्वीपणे जगण्याचा अधिकार आहे प्रत्येक स्त्रीला त्याचे डिसिजन्स योग्य प्रकारे घेण्याचा अधिकार आहे मग हे डिसिजन्स तिच्या आयुष्यातले महत्वाचे डिसिजन्स का असे ना आई कधी व्हावं लग्न कधी करावं स्वतःला मूल होण्याची कॅपॅसिटी किती आहे याबद्दलची माहिती कशी घ्यावी या सर्वासाठी आपण हे मी मनस्वी कॅम्पेन लॉन्च करतो आहे मी मनस्वी कॅम्पेन अंतर्गत आपण स्त्रियांना फर्टिलिटी ऑप्शन्स तर प्रोव्हाइड करणारच आहोत पण त्याचबरोबरीने त्यांना त्यांची फर्टिलिटी सध्याच्या घडीला कशी आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती करून देण्यासाठी आपण काही तपासण्या अवेलेबल करून देतो आहोत सोनोग्राफी अवेलेबल करून देत आहोत ज्याच्यामध्ये त्यांना एक माहिती होईल आणि माहिती घेतल्यानंतर पुढचे ऑप्शन देखील ओपन होतील जर कोणाची फर्टिलिटी ऑन द डिक्लाईन असेल म्हणजे कमी होत असेल तर अशा स्त्रियांना आपण पुढचे ऑप्शन जसं की फर्टिलिटी प्रिझर्वेशन त्याच्यामध्ये त्या त्यांच्या एग्स प्रिझर्व करू शकतात एका दहा ते बारा दिवसांच्या सोप्या प्रोसिजरने स्वतःचे एग्स प्रिझर्व करू शकतात त्याचबरोबरीने पुरुषांसाठी पंप प्रिझर्वेशन आणि या सर्व गोष्टी प्रिझर्व्ह करून ठेवल्यानंतर समजा त्यांना ऍक्च्युअल प्रेग्नन्सी होऊ शकली नाही तर मध्ये जाऊन जो सेकंड स्टेप प्रोसिजर आहे की जे एग्स जे प्रिझर्व्ह केलेले आहेत ते बाहेर काढून ते एग्सचे युटिलायझेशन आणि आय द्वारे आपण त्यांना नंतर प्रेग्नन्सी देऊ शकतो तर या सर्व गोष्टी आपण निमनस्वी कॅम्पेन तर्फे लॉन्च करत आहोत निमनसी कॅम्पेन हे फक्त आजच्या दिवसापुरतं मर्यादित नसून हे मध्ये चालू राहणारं कॅम्पेन असेल जिथे सोशल मीडिया प्रिंट मीडिया टेलिव्हिजन माध्यम असेल या सर्व माध्यमांबरोबरच डॉक्टरांपर्यंत रीच होणे डॉक्टरांना देखील ही माहिती प्रोव्हाइड करणे हेल्थकेअर स्टाफ पर्यंत रीच होणे हा आमचा उद्देश असेल धन्यवाद